जय जय रघुवीर समर्थ. मित्रांनो, आपल्या परिपूर्ण आयुष्यासाठी आपल्याला या चांगल्या सवयी आजपासूनच अंगी बाळगायच्या आहेत. मित्रांनो, भरपूर वाचन करून आपली विचारशक्ती वाढवा. विचारशक्तीमुळे आपल्याला आयुष्यात पुढे कोणता निर्णय घ्यायचा याचे अचूक मार्गदर्शन विचारशक्तीमुळे आपल्याला मिळून जाते. मित्रांनो, आपला भूतकाळ विसरून जावा आणि भविष्यकाळाची चिंता सोडून वर्तमान काळातच आयुष्य जगायला शिका. मित्रांनो, प्रत्येक मिनिटाचा सदुपयोग करायला शिका, कारण आपली नेहमीच तक्रार असते की मला वेळच भेटत नाही, पण आपण हे बोलण्यातही आपल्या आयुष्याचा एक सेकंद दुःखात घालवत असतो. मित्रांनो, नेहमीच स्वतःशी प्रामाणिक राहा, स्वतःवर प्रेम करा आणि अपेक्षा केल्यामुळे आपल्याला दुःखाची प्राप्ती होते. त्यापेक्षा मित्रांनो, प्रयत्न करा, म्हणजे तुमच्या इच्छा सगळ्याच पूर्ण होतील आणि त्यामुळे तुम्ही तुमच्या आयुष्यात नक्कीच पुढे जात राहाल. मित्रांनो, होईल तेवढी कृतज्ञता नेहमीच व्यक्त करायला शिका. व्यायाम करा, तसेच तुम्ही संतुलित आहार घ्या आणि नेहमीच संतुलित विचार ठेवा. मित्रांनो, तुमच्या रागावर कंट्रोल करायला शिका. कोणत्याही प्रकारची बळजबरी, तणाव सहन करू नका. स्वतःवर कायम विश्वास ठेवा आणि या निसर्गावर सुद्धा आणि या परमेश्वराच्या अगाध शक्तींवर सुद्धा विश्वास ठेवण्याचा प्रयत्न करा. यामुळे मित्रांनो, तुम्हाला तुमच्या आयुष्यात काहीच कमी पडणार नाही. मित्रांनो, बोलताना नेहमी समोरच्याचा विचार करायला शिका. आपल्यामुळे कुणाला दुःख होत नाही का याचा नेहमीच विचार करून समोरच्याला बोलण्याचा प्रयत्न करा. आणि एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा मित्रांनो, प्रत्येक गोष्ट बदलत राहते, त्यामुळे दुःख किंवा सुख या पलीकडे जाऊन तुम्ही विचार करायला शिका. प्रत्येक दिवशी काहीतरी नवीन शिकण्याचा नक्कीच प्रयत्न करा. आणि मित्रांनो, तुमचा दृष्टिकोन नेहमी सकारात्मक ठेवा. लोकांना मदत करण्याचा नेहमीच प्रयत्न करा. लोकांच्या भावना ओळखण्याचा प्रयत्न करायला शिका, कारण प्रत्येकाला काही ना काहीतरी सांगायचं असतं. तुमच्यासोबत कोणाला ना कोणाला तरी शेअर करायचं असतं आणि तो ऐकणारा, त्यांना मदत करणारा बनल्यावर त्यांना खूप मोठी मदत होते. त्यामुळे मित्रांनो, माणसाने नेहमीच माणसाला मदत करत राहिली पाहिजे.
मित्रांनो, भावनिक राहून आयुष्य जगू नका, नेहमी प्रॅक्टिकल राहा. शिस्त ही माणसाची सगळ्यात महत्त्वाची गरज आहे. मित्रांनो, कधी कधी आपण सकारात्मक नसतो, पण शिस्तबद्ध असू तर आपण वेळ बरोबर मारून पुढे नेऊ शकतो. मित्रांनो, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, या जगामध्ये परफेक्ट कोणीच नसतो आणि परफेक्शनसाठी तुम्ही कधीही धावू नका. स्वतःला जसं आहात तसं स्वीकारण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो, ह्याचा अर्थ असा नाही की बदलण्याचा प्रयत्नच करू नका, याचा नक्की विचार करा, पण मित्रांनो, अपेक्षा कोणाकडूनही ठेवू नका. आणि मित्रांनो, आजचा व्हिडिओ इथे संपत आहे. या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या काही चांगल्या सवयी अंगी बांधण्याचा नक्कीच प्रयत्न करा आणि या विचारांशी तुम्ही सहमत असाल तर आत्ताच या व्हिडिओला लाईक करा आणि ज्यांना याची गरज आहे त्यांना नक्की शेअर करा. मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, तसंच ती घंटी देखील वाजवायला विसरू नका, जेणेकरून आपल्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. जय जय रघुवीर समर्थ.